काय यार, तुम्हाला आठवण काढतो का नाही हा? माझी आठवण करतेस का नाही तू? आता पण झोपलेच नाही कालपासून, कालपासून झोपले नाहीये. बाबा बाबा, बघा काय जल्लोष आहे यांचा सर्वांचा. का तुम्ही किती किती पाणी आणले असतील?
पाण्याची सेवा प्रसाद कॅम्प जवळजवळ 2-1 हजार आम्ही बाटल्या आणलेल्या सध्या, कारण एवढी पब्लिक आहे.
2-1 हजार बाटल्या आणलेल्या आहेत. आणि कसं वाटतंय, पालखीतली लोक आहेत आणि तुम्ही सेवा करत असता? जगन्नाथपुरीचं पूर्ण प्रॉपर रथ बनवलेला आणि या साईडला तुम्हाला बघायला भेटतात ते आपले नाथांचे नाथ म्हणजे जगन्नाथ, पूर्ण जगन. भाई, कालचा ब्लॉग कसा वाटला? खतरनाक होता, खतरनाक. आणि आजचा पण तसंच असणार आहे. मी इंट्रो डायरेक्ट केलेला आहे कारण की क्राऊड एवढा आहे ना. आणि मी भाई इकडे बघा भाई, टी शर्ट बोलले तर मानाची पालखी या वर्षाची म्हणजेच आपटा कोळीवाड्याची पालखी निघलेली आहे. आणि तुम्हाला सांगू, टोटल क्राऊड ना बरंच आहे. मला तर 1000पेक्षा जास्त क्राऊड वाटतोय, पण आपण जाऊया, त्यांच्या अध्यक्षांना विचारूया की क्राऊड किती आहे आणि मॅनेजमेंट वगैरे कसं होतं. सर्व आज आपण आपल्या व्लॉगमध्ये बघूया. आणि पालखी निघालेली आहे. आपण थोडासा उशिरा झालो कारण की भाई एडिटिंग करावी लागते, अपलोडिंग करावं लागते. झोपलो नाही आहे, जागाच आहे. सो आपण आता इथून निघतोय आणि आज माझ्यासोबत आलाय संकू ब्रो. संकू पण हा होता, काल पण होता आणि आज पण आहे, पुढे पण असणार. आम्ही आता निघतोय. सो चला, ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. चला, पालखी निघाली आहे आणि समोरून आता थोड्या वेळा येतील. तर ही मंडळी सर्व इथं बसलेले आहेत. आणि या साईडला बघा, जेवढे पण गावाकडे सुरुवात पॉईंट असतात तिथे या साईडला तुम्हाला बघा इकडे रांगोळी बघायला भेटतात आहे. जेवढे महिला मंडळ आहेत सर्व आणि वेफर्सचे पाकिटे ठेवले कारण की सकाळचा टायमिंग आहे आणि नाश्ता वगैरे केलेला आहे बघा त्या साईडला चहा वगैरे. आणि थोडेच वेळा आता पालखी येणार आहे समोरून, पालखीचं सुद्धा आपण दर्शन करूया. आणि किती पोरं आहेत पालखीमध्ये, काय काय कसं नियोजन आहे सर्व आज बघूया. आणि काही लोकांशी मुलाखत पण घेऊया सर्वांशी. तर चला जाऊया, नाश्त्याला काय ते पण आपण सर्व बघूया आणि किती पॅकेट्स बनवले इकडचे गाववाल्यांनी सर्व त्यांना सुद्धा विचारूया. चला, या साईडला सर्व ताई लोक आहेत. का बरे आहेत ना? काय ही तयारी किती दिवसापासून केली तुम्ही नियोजन? 2 दिवस. किती पॅकेट्स बनवलेले आहेत? रात्री बनवला. तुम्ही बचत गट आहे का महिला मंडळ आहे का? महिला मंडळ.
नाही नाही, गावाकडून पण अशी असतात ना, कोणतरी मंडळ असेल. मस्त. आणि टोटल किती पॅकेट्स बनवलेले आहेत? 1000 पॅकेट्स बनवलेले आहेत. तर चला, म्हणजे रात्री त्यांनी केलेलं आहे काम, म्हणजे ताजा ताजा आणि वेफर्स खायला नक्कीच मजा आहे. आणि तुम्ही सुद्धा 4 तारखेला जावा. जाणार आहेस का नाही? नक्कीच नक्कीच चला. आणि या साईडला बघा सर्व मंडळी आलेले आहेत, चहा वगैरेचा नाश्ता घेतात आहे. भाई बाबू काय पितोय? दूध. दूध पितोय. अरे वा, दूध आहे, दूध आहे. बघा या साईडला सर्व मंडळी आपली निघालेली आहे. तर आपण जाऊया जिकडे स्टॉल्स लागलेले आहेत, काय काय आहेत त्या स्टॉल्समध्ये ते सुद्धा आपण बघायला जाऊया. आणि जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेला होता की या गावातून तुम्हाला लहानपासून ते मोठं आणि जेवढे पण असतात एकूण एक गावातली मंडळी सर्व निघतात.
घरातून घरात एक पण माणूस नाही. आदिवासी गाव राखायला आहे.
ते मामा समोर बोला, बोला आता.
गाव राखायला आदिवासी ठेवलेलं आहे.
<laughs>
150 घराची वस्ती आहे, पण एकही माणूस गावात नाही.
मामा तुमचा वय किती आहे?
माझा वय 74 आहे.
74. त्याच्यामधून तुम्ही आतापर्यंत किती वेळा पालखीत गेले हो?
माझ्या म्हणजे आता वयात आल्यापासून 50 वर्ष तर नक्कीच आहे.
म्हणजे म्हणजे समज समज असल्यापासून पण नक्कीच.
50 वर्ष तर नक्कीच आहे.
आणि उत्सुकता काय असते?
एकदम बघा, ही मुलाला उत्सव काय आहे.
ही तर उत्सुकता आहेच, मस्त वाटतं.
आणि हा मुलाचा उत्सव बघा, हे जोश बघा, जोश. ह्या जोशाने काय चालतात.
तेच तर आहेत. चला, आणि पालखी आता डीजे सर्व आलेला आहे, त्याच्यानंतर पालखी तुम्हाला बघायला भेटेल. बघा इथे गरम गरम दुधाचं नियोजन केलेलं आहे. बघा इथे दूध आहेत आणि ठीक सर्व कप्स वगैरे आणि मंडळी येते. आपण पदयात्री जेवढे त्यांना नंतर भेटूया, पण अजून कोण कोण इकडे सेवा देतात त्यांना सुद्धा आपण सर्वांना भेटूया. चला बघितला या साईडला बघा ही आली आहे तयारी. तुम्हाला सांगितलं ना मी, या डीजेचा सेटअप लागलेला आहे आणि पूर्ण महिला मंडळ येते. हे बघा या साईडला सर्व नाचत येतात, थाटामाटामध्ये नाचत येतात ते. चला आस्ती आस्ती सर्व महिला मंडळ निघतात आहे आणि पूर्ण गावात जसं आपटा कोळीवाडाचा निघालेला आहे. आणि इकडं गाड्या बऱ्याचशा आलेल्या आहेत. ते बघा या साईडला तुम्हाला गाड्या बघा. हाय, बरे आहेत ना? मस्त मस्त मस्त. आता हे सर्व मानपान आपल्याला पालखीत बघायला भेटणार आहे, कारण की पालखी निघतील आणि पालखी निघाले की त्याच्यानंतर तुम्हाला सर्व आरत्या वगैरे जेवढे पण गाव लागतील, गावातले कानेकोपऱ्यातून लोक येतील आणि आरती ओवाळतील आपल्या आईच्या पालखीला. आणि इथं पाण्याची सेवा देतात या साईडला गावातली मंडळी. आणि चला या साईडला सर्व निघतात आहे. एकूण एक लोकांना आपण बघू, जेवढे पण पदयात्री त्यांना भेटूयास. आणि या साईडला दादा कसे बरे आहेत ना?
मस्त.
हा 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 या गावाचं नाव काय?
गुलसुंदे, गुलसुंदे गाव.
गुलसुंदे.
गुलसुंदे.
गुलसुंदे. पाण्याची सेवा घेताय का तुम्ही?
पाण्याची सेवा, प्रसाद कॅम्प.
किती किती पाणी आणले असतील?
जवळजवळ 2000
1000 आम्ही बाटल्या आहे आपल्यावाल्यांची.
2-1 हजार बाटल्या आणलेल्या आहेत. आणि तुम्ही सेवा किती आज पहिल्या वर्ष आहे का तुम्ही देतच असता?
हे आमचा तिसरा वर्ष आम्ही.
तिसरा वर्ष, तिसरा वर्ष करताय ते सरा. खूप भारी आहे. अशी सेवा करत राहा आणि 4 तारखेला जाणार ना तुम्ही?
हो, नक्की नक्की.
नक्कीच. एकविरा माते की जय जय. काही सर्व मंडळी निघालेली आहे.
अरे हवा की तुम्ही या वर्षी केलेला आहे. खरोखर जगन्नाथपुरी ती रथयात्रा येत्या 27 जूनला आपल्याला पाहायला भेटणार आहे जगन्नाथपुरी उडीसा या राज्यामध्ये आणि त्याचा पूर्ण प्रॉपर डेकोरेशन केलेलं आहे. आपण ते सुद्धा जावं तिकडे तर जाऊया आणि पालखीत अजून काय डेकोरेशन ते सुद्धा सर्व बघूया. आणि आपण आता पोहोचलोय तुराडे गावामध्ये. बघा या साईडला तुराडे गाव आहे, त्या गावाच्या ठिकाणी बसलेले इकडचे सर्व महिला मंडळ आलेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आहे का आरती करतात, ते ओवाळतात ते पालखीला आणि मग इकडून सर्व मंडळी पुढे प्रस्थान होते आपल्या पुढच्या मार्गाला. सो असं इकडचं नियोजन आहे. आता आपण पण इथून थोडंसं पुढे निघूया आणि अजून पुढे काय बघायला भेटते ते सुद्धा बघूया. आणि असंच तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून आपल्या तुम्ही कंटिन्यू राहा. या साईडला काही ताई लोक आहेत जे फोटो सेशन करतात आहे आणि असे बरेचशा महिला मंडळ आहेत जे आपल्या पालखीतून निघालेले आहेत. आणि तुम्हाला बघा पूर्ण ड्रेस कोड बघायला भेटतंय. थोडीशी ट्रॅफिक झालेली आहे. आपण तुराडेच्या चौक सांगू कुठे आपण पोहोचलोय आता? रसायनीमध्ये पोहोचलोय आपण या साईडला. आणि थोडीशी ट्रॅफिक, थोडीशी नाही म्हणजे बरीचशी ट्रॅफिक झालेली आहे, कारण की 3 ते 4 हजार लोक पदयात्री चालत आहेत. त्याच्यानंतर सर्व नियोजन गाड्यांचं आहे आणि येणारे जाणारे रेग्युलर गाड्या त्यांचे ट्रॅफिक तर होतच असते. आणि ही सर्व आपल्याला इथं बघायला भेटतंय. बघा ही ट्रॅफिक आहे. तर आता रसायनीवरून आपण निघालो तर रसायनीवरून थोडंसं पुढं आपली पालखी निघेल आणि तुम्ही ट्रॅफिक तर तुम्हाला बघायला भेटेल. बघा ही पूर्ण ट्रॅफिक झालेली इकडे या साईडला. सो आपण ट्रॅफिक क्लिअर केल्याच्या नंतर आपली पालखी पुढे निघेलच. चला आपली पालखी आता आली आहे मोपाड्याला, म्हणजेच आपण रसायनी पासून तर पुढे निघालो पण आता आलोय मोपाड्यामध्ये. आणि इथे दादा काय आहे आजची सेवा? काय
आज सेवा थंडा ज्यूस, नाश्ता, दूध,
थंडा ज्यूस, नाश्ता वगैरे. आपलं काय ग्रुपचं नाव, मंडळाचं नाव काय आपलं?
आदर्श मित्र मंडळ, अष्टविनायक मित्र मंडळ.
ओके मस्त. आणि तुम्ही दरवर्षी सेवा देता का?
दरवर्षी सेवा देतो.
दरवर्षी सेवा देता आणि खूप छान असं सहकार्य करत राहा. जेवढे पण पालख्या असतात खूप भारी वाटतं जेव्हा असं कोणतरी लोक पुढे या साईडला.
अशी पुढे येऊन लोकांना सेवा देत असतात. आणि आता इथं पालखी येईल आपली आणि पालखीला स्वागतासाठी बलून्स आणि बाजूला काहीतरी डेकोरेशन केलंय ते आपल्याला आता बघायला भेटणार आहे बघा या साईडला. त्याला काही ताई लोक भेटलेले आहेत. ताई, आपण कुठल्या गावातले? मोपाड्याचेच आहेत का? आणि ही सेवा किती वर्ष देत आहे? वर्षानुवर्ष देत आहे का? मस्त. कसं वाटतंय पालखीतली लोक आहेत आणि तुम्ही सेवा करत असता?
मस्त वाटतंय अगदी जाम.
आणि गडावरती येणार आहे का 4 तारखेला पालखीला? गर्दी असते खूप.
हो.
तुम्ही लोक कधी गेलात पालखीला चालत? पण कधी अनुभवायचा प्रयत्न कराय का? नक्की करा, खूप भारी असतं, खूप भारी, खूप मजा येते. आणि असे काही कधीतरी म्हणजे आपण बोलतो ना, आयुष्यात एकदा तरी वारी करायला पाहिजे, म्हणजे काय अनुभव असतो ते आपल्याला नक्की कळतं. तर नक्की खूप भारी वाटलं तुम्हाला पण भेटून. आणि आपला व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? चला, thank you, thank you खूप. चला चला, बाय. एकविरा माते की जय.
अरे 100 वर्ष काय, पुढील 500 वर्ष ही प्रथा चालू राहील.
चला, या साईडला बरीचशी मंडळी आलेली आहे, सर्व दिदी लोक. आणि तुम्ही शेवटपर्यंत जाणार आहेत ना? म्हणजे 5 तारखेपर्यंत तिथे थांबणार आहेत. ठीक आहे, खूप मजा. सकाळी किती वाजता उठले का झोपलेच नाही कालपासून? कालपासून झोपले नाहीये. बाबा बाबा, बघा काय जल्लोष आहे यांचा सर्वांचा आणि पूर्णपणे मॅचिंग केलेलं आहे सर्वांनी. काय बोलशील तुम्ही, तुमचा जो यावर्षी 2 वर्षांनी मान आलेला आहे, बरोबर? तर तयारी काय असते तुमची?
एन्जॉय वगैरे करतो, मजा असतो वगैरे, असे वेगवेगळे लुक सुद्धा करतो. आता तिकडे पण आम्ही लुक करणार आहोत, कोली लुक करणार आहोत.
तिकडे गड आपले म्हणजे मंदिराची त्या का दुसऱ्या दिवशी तुम्ही
जेव्हा वरची पालखी
गडावर, मग खाली आल्यावर का वरती जाता येईल? मग ती संध्याकाळची असते का? किती वाजता? 7, 7:30ला. जर तुम्ही लोकांना कोणाला यायचं असेल तर नक्की या. आणि पायथ्याचे मंदिर आहे समोरच त्या साईडला, तिथं आपल्या आपटे कोळीवाड्याचा मानाची पालखी ठेवण्यात येते. आणि या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की इथं दर दिवशी चेंजेस असतात ना, पालखी चेंज असते ना, तर हे सर्व एन्जॉयमेंट असतं. एकविरा माते की, आई माऊलीचं. चला, थोडंसं डीजेला आराम चाललाय, कारण की सकाळी 6 वाजल्यापासून हा डीजे चालू आहे आणि इथं पूर्ण मंडळी येऊन थांबलेले आहेत. थोड्या वेळात पालखी येईल आणि पालखी इथं ठेवण्यात येणार आहे. मग तुम्हाला मी जेव्हा पालखी इथं ठेवण्यात येईल मग मी तुम्हाला दाखवेन का पालखीला कसं सजवलेलं आहे, काय काय सजावट वगैरे केलेली आहे. आणि इथं बाबू वगैरे अशी खूपशी लहान बाळा वगैरे असतात जे जात असतात. आणि आपल्या सनी संतेचा ऑर्केस्ट्रा तुम्हाला आज बघायला भेटणार आहे संध्याकाळी. हे बघा या साईडला डोंबिवली प्रस्तुत, म्हणजे आपले डोंबिवलीकरांचा सनी संतेचा ऑर्केस्ट्रा तुम्हाला बघायला भेटणार आहे, जो खूप जल्लोष असणार आहे त्या ऑर्केस्ट्रामध्ये. आणि थोडा वेळा पालखी येईल, मग आपण पालखीच्याकडून कंटिन्यू करूया. चला, जसं तुम्हाला सांगितलेलं का पालखी या आणि पालखी आलेली आहे आज ठेवून थोडासा आराम करण्यासाठी पालखी आलेली आहे, कारण की बराचसा वेळ सकाळी 6 वाजता निघालेली पालखी, 11 वाजलेले आहेत, बराचसा वेळ झालेला आहे, 5 तासापेक्षा जास्त झालेला आहे वेळ. आणि आता पालखी ठेवतोय बघा या साईडला पाहू शकता तुम्ही. एकविरा माता की. पालखी बघा कशी सजवलेली, जगन्नाथपुरीचं पूर्ण प्रॉपर रथ बनवलेला. आणि या साईडला तुम्हाला बघायला भेटतात ते आपले नाथांचे नाथ म्हणजे जगन्नाथ, पूर्ण जगन्नाथ महाराज आहेत. आणि तिथे बाजूला तुम्हाला सुभद्रा आणि ठीक बलदेव म्हणजेच जे आपल्याला तुम्ही जेव्हा उडीसाला जाता, जगन्नाथपुरीला जाता, तिथं रथयात्रा असते, त्या रथयात्रेमध्ये आपल्याला असे रथ बघायला भेटतात. पण आपल्याला जे ही केलं आहे ना, कलाकारी केली आहे ना भाई, एक नंबर केलेले आहे. म्हणून मी सांगतो की आपटे कोळीवाडामध्ये तुम्हाला जे तिन्ही दिवसाचा तुम्हाला जे पालखी बघायला भेटणार आहे ना, वेगवेगळे चेंजेस बघायला भेटणार आहे या साईडला सर्व. आणि खूप खूप भारी आहे. मी तुम्हाला ना आतमध्ये पण दाखवू शकतो, पण एवढी गर्दी आहे ना, खूप खूप म्हणजे खूप सारी गर्दी या साईडला आहे बघा इकडे पालखीला. पण तुम्हाला खरोखर रथ बघा, तुम्हाला देव पण दाखवतो मी आतमध्ये खूप सारे देव ठेवले आहेत.
कोणी बांधिल गो, तुझं देऊळ कोणी बांधिल, बांधिल पाच पांडवानी गो, अर्जुन बंधवानी.
चला भाई, आलो आणि फ्रेश झालो. एवढा कडक ऊन लागत होता ना, खूप खूप म्हणजे खूपच कडक ऊन होता आणि थोडंसं फ्रेश झालो. आणि आता फ्रेश वगैरे होऊन आपण चाललोय खपोलीला. आणि तुम्हाला माहिती आहेच की आपल्या आपटा कोळीवाड्याची जी पालखी गेलेली आहे तिथं होणारे जल्लोष, कारण की तिथं असणारे सनी संतेचा ऑर्केस्ट्रा आणि खूप धुमाकूळ मजा मस्ती असणार आहे. स्वामी येणार आहे, मग स्वामी वगैरे आम्ही निघूया सर्व पुढे जायला. आणि इकडे कोण कोण अजून मंडळी भेटतील ते आपल्याला माहिती नाही, तर त्या सर्वांना पण आपण जॉईन करूया. आणि बाकीच्या एन्जॉयमेंट तर तुम्ही व्लॉगमध्ये सुरुवातीला मग सकाळपासून बघताय, तर आपण पण आता जाऊया, चला निघूया. आणि थोडंसं आजच्या आता ट्रेन होईल, मग अशी पालखीची टी शर्ट घातलेली, पण आता जरासा मस्त एकदम ड्रेसिंग विसिंग मारून चलो पालखीवर निसता नाचो. बोला एकविरा माते की जय. चला भाई, तुम्हाला सांगितलं सॅमी येणारच आणि सॅमी आल्याच्या नंतर आपल्याला भेटलाय रुपांश. कसं आहेस? मस्त जॅकेट विकेट घालून आलाय रे भाई. खूप दिवसांनी भेटलाय, खूप दिवसांनी भेटला भाऊ तू मला. खूप बरं वाटलं मला, खूप दिवसांनी भेटलास तू. काय यार, तू मला आठवण काढतो का नाही का? माझी आठवण करतोस का नाही तू? आता आपण नाचायचं ना? चला चला. आणि इथं सॅमी पण आहे आणि या साईडला पालखी थांबलेली आहे, जी आपण सकाळी तुम्ही बघितली मानाची पालखी होती आपटा कोळीवाड्याची, ते सर्व आपल्याला आता बघायला भेटणार आहे. आणि ऑर्केस्ट्रा आहे सनी संतेचा. मी डोंबिवलीकर, म्हणजे आपल्या डोंबिवली विभागातला भाऊ आहे सनी संते, तुम्हाला माहिती असेल त्याचा जो गाणी होता वाटला रस्त दोन ग, वाटला रस्त दोन रे दादा, खूप सुंदर असा गाण्याचा भाऊचा आणि त्याचा ऑर्केस्ट्रा आहे. तर आपण निघतोय आता.
चला, तुम्हाला जर सांगितलं तर सनी भाऊ आहे आपला आणि या साईडला जसं इकडे बॅनर लागलेला आपल्या डोंबिवलीचा ऑर्केस्ट्रा म्हणजे मी डोंबिवलीकर सनी संजय प्रस्तुत. आणि या साईडला साजन कलाने आपला भाऊ आणि या साईडला आणि इकडे प्रतीक भाऊ आहे. आणि या साईडला प्रतीक पण आहे सुद्धा गाणी बोलण्यासाठी. आणि या साईडला तो बॅनर लावलेले, इकडे सिंगर आहे, श्रद्धा आहे, सानिका आहे आणि पूर्ण टीम आहे यांचं सर्व आहे. बघा, ऑर्केस्ट्रा भरून गेला, लोकांची हालत केलेले डाऊन.
पीक दर्याचा रेती मिठाली मावर, आयुष्य ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतई समिंदर, जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
सर्वांनी हात वरती करतोय, हात वरती.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर. हे जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतई समिंदर. जगताव आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतई समिंदर.
चला, असे बरेचसे टेम्पो बघायला भेटतात. बघा, या साईडला संपूर्ण टेम्पोज वगैरे इथे लावलेले आहेत आणि हेच टेम्पो सलग 4 दिवस सोबत राहणार आहे त्यांच्या, म्हणजे येत्या 5 तारखेपर्यंत. 4 तारखेला आपली एकविराची पालखी आणि 5 तारखेला सुद्धा जल्लोष असणार आहे. सो हे सर्व मान असतं, माहेर घराचं असतं, त्यानंतर देवघराचं, खूप सारी मानं असतात आणि ते मान पण आपल्याला करावं लागतं. आणि जेवढे पण आपली समाजातली लोक आहे किंवा इतर समाजाची लोक सर्व येतात आणि उत्साहाचा आनंद घेतात. तर आपण सुद्धा याच पालखीच्या निमित्ताने आपण जाऊया. आणि इकडे समोर नमस्कार. हा, आणि या साईडला साहेब, हे बघा, या साईडला पालखी वगैरे आहे सर्व. हे बघा, इकडे पाहू शकता तुम्ही, इथं पाया वगैरे पडतात आहे. आणि थोड्या टायमानंतर पालखीचा डेकोरेशन चेंज होईल, कारण की उद्याचा डेकोरेशन पूर्ण चेंज असेल. जसं सलग डेकोरेशन तुम्हाला 3 दिवस वेगवेगळे डेकोरेशन बघायला भेटतात. आज होतं जगन्नाथपुरीचं डेकोरेशन बनवलेला आणि समोर ऑर्केस्ट्रा चालू आहे. आणि इकडे चालू आहे सॅमी आणि रुपांची फॅन फॉलोईंग भेटलेले आहेत, सर्व फोटोशूट करतात.